Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या खासदार आणि आमदारांसह जिल्हा प्रमुखांची आज महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. दुपारी बारा वाजता ही बैठक होणार आहे. सेना भवनामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि uddhav thackeray यावेळी खासदार, आमदार आणि जिल्हा प्रमुखांना काय मार्गदर्शन करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज दुपारी बारा वाजता सेना भवनामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे. सीमा, काय अधिकचे अपडेट्स आहेत? आज महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. uddhav thackeray काय खासदार, आमदार आणि जिल्हा प्रमुखांना सूचना करतात हे महत्त्वाचं आहे.
नक्की श्वेता, सर्वोच्च न्यायालयाने पुढील चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासंदर्भातले आदेश दिले आहेत आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सर्वपक्षीय जे नेते आहेत ते आता आपल्याला सज्ज होताना पाहायला मिळत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आता तळागाळातल्या कार्यकर्त्यांना ऍक्टिव्ह करण्यासाठी प्रत्येक पक्षाकडनं प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत आणि त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने सुद्धा त्यांच्या पक्षाची महत्त्वाची बैठक जी आहे ती बोलावलेली आहे. पक्षाचे सर्वेसर्वा uddhav thackeray हे परदेश दौऱ्यावरून पुन्हा मुंबईमध्ये परतल्यानंतर त्यांनी ही बैठक जी आहे ती बोलवली बोलवलेली आहे. या बैठकीमध्ये खासदार, आमदार आणि जिल्हा प्रमुख प्रामुख्याने उपस्थित राहतील आणि इतर जे महत्त्वाचे नेते आहेत ते या बैठकीला उपस्थित राहतील आणि त्या बैठकीमध्ये, आज होणाऱ्या बैठकीमध्ये uddhav thackeray हे उपस्थित नेत्यांना आणि जिल्हा प्रमुखांना मार्गदर्शन करतील. खरं तर आतापर्यंत आपण जर बघितलं, मागच्या काही दिवसांमध्ये आपण जर आढावा घेतला तर ठाकरे गटाला गळती लागलेली आहे. मोठ्या संख्येनं नगरसेवक असतील, जे मोठे चेहरे आहेत मुंबईतले ते असतील किंवा मग मोठ्या संख्येनं कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे पक्षाला सोडचिठ्ठी देत इतर पक्षामध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्या अनुषंगाने uddhav thackeray पक्षाला पक्षाची गळती थांबवण्यासाठी नक्की आजच्या बैठकीमध्ये काय मार्गदर्शन करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सोबतच दर मंगळवारी पक्षाची बैठक बोलाव असते आणि त्या बैठकीमध्ये ठरलेलं होतं की नेत्यांना आणि उपनेत्यांवरती महत्त्वाच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या त्यांना देण्यात येईल. तर आज या बैठकीमध्ये नेत्यांवरती आणि उपनेत्यांवरती विधानसभा निहाय.
अगदी अगदी त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये काय नेमक्या सूचना दिल्या जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद सीमा दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.